नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे चंपाषष्ठी. मी तुम्हाला चंपाषष्ठीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये जय मल्हार किंवा येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध अष्टी असे सहा दिवस साजरे केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले. नवरात्रीचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी ते सोडतात. सहा दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवना व झेंडूची फुले फार प्रिय आहेत म्हणून ते वाहतात. भंडारा. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजे जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालतात. कणकेचा रोडगा, वांग्याची भरी, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यामध्ये असतातच. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा देखील विधी असतो. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबाचे पाच प्रतीके. पहिलं म्हणजे लिंग, हे स्वयंभू अचल अगरघडीव असते. दुसरं म्हणजे तांदळा, ही चल शिळा असून टोकाखाली निमुळती होत जाते. तिसरं म्हणजे मुखवटे, हे कापडी किंवा पिठले असतात. चौथं म्हणजे मूर्ती, या उभ्या बैठ्या घोड्यावर कधी धातूच्या किंवा दगडाच्याही आढळतात. पाचवं म्हणजे टाक, घरात पूजेसाठी सोन्याच्या पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावर बनवलेल्या प्रतिमा. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसास पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. काही सौम्य नवस देखील केले जातात. पहिलं म्हणजे मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे. दुसरं म्हणजे दीपमाळा बांधणे. तिसरं म्हणजे मंदिर बांधणे किंवा मंदिराचा जीर्णोद्धार करणे. चौथं म्हणजे पायऱ्या बांधणे, ओवरी बांधणे. पाचवं म्हणजे देवावर चौरी ढाळणे, खेटे घालणे म्हणजे ठराविक दिवशी देवदर्शनास जाणे. सहावं पाण्याच्या कावडी घालणे. सातवं उसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटांच्या मखरात प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळीकडून देवाची गाणी म्हणवणे, याला जागरण गोंधळ असेही म्हणतात. देवाची गदा म्हणजे वारी मागणे, देवाच्या नावाने ठराविक काळात भिक्षा मागणे.
तळी भरणे, उचलणे, दही भाताची पूजा देवास बांधणे, पुरण वरण व रोडग्याचा आठव्या रीतीनुसार नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव व माग्या मुरळी यांस भोजन घालणे. अकरावा आहे तर ते म्हणजे कान टोचणे, जावळ शेंडी आदी विधी करणे, खोबरे भंडारा उधळणे, देवाच्या मूर्ती विकणे. दिनविशेष रविवार हा खंडोबाचा दिवस मानण्यात आलेला आहे. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले असावे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाणा यांचा विवाह झाला. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील बारा प्रसिद्ध स्थाने. महाराष्ट्र तर पहिलं म्हणजे कडेकरे पठार जेजुरी, दुसरं निमगाव, पाली पेंबर सातारा, नळदुर्ग म्हणजे धाराशिव उस्मानाबाद, शेंगूड अहमदनगर, सातारे औरंगाबाद, सातवं माळेगाव. त्यानंतर कर्नाटकामधील मैलारपूर पेंबर, मंगसुली, मैलार लिंग तसेच देवरगुडू मनमैलार. त्यानंतर खंडोबाचे नवरात्र. खंडोबा हे अनेक कुटुंबे आपले कुलदैवत म्हणून मानतात. खंडोबाला मणिमल्लाचा वध केला म्हणून मल्हारी, मैलार तसेच म्हाळसादेवीचा पती म्हणून म्हाळसाकांत, मार्तंड भैरव किंवा स्कंद पर्वतावर श्री शंकर आपल्या खडगासह मल्लासुराचा वध करण्यास आला. त्यावेळी खडगाला खंडा असे नाव पडले. हा श्री शंकराचा अवतार खंडामंडित झाला म्हणून त्याला खंडोबा असे म्हणू लागले. खंडोबाची वेशभूषा साधारणपणे विठ्ठलासारखीच. पांढरे धोतर, डोक्याला रुमाल, अंगरखा, उपरणे असा साधाच वेश असतो. प्रमुख भक्ती बेलभंडार वाहने हीच त्याची प्रमुख भक्ती होय. हळद पूड, सुक्या खोबऱ्याच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद व एळकोट एळकोट जय मल्हार हा गजर करतात. याचा अर्थ असा लावतात की हे खंडेराया, सर्वत्र भरपूर अन्नधान्य पिकू दे, ज्यायोगे सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल. खंडोबाच्या हातातील वस्तू. खंडोबाच्या चार हातात खडग, त्रिशूळ, डमरू व रुधिरमुंडासह पानपात्र असतात. जवळ कुत्रा असतो. मानाप्रमाणे प्रथम मान नंदीला, नंतर घोड्याला व नंतर कुत्र्याला असतो. जेजुरी हे गाव पुण्याच्या आग्नेयेस तीस मैलावर पुणे पंढरपूर रस्त्यावर आहे. उंच डोंगरावरील हे देवस्थान पूर्वाभिमुख असून या मंदिरात असणाऱ्या राम मंदिरात एक लेख आहे. त्याप्रमाणे हे स्थान ज्येष्ठ कृष्ण तेरा शके सतराशे ब्याण्णव मध्ये श्री रामचंद्र मल्हार ढगे जोशी बायजाबाईचे जेऊर यांनी बांधले असा उल्लेख आहे. गडकोटावर दोन्ही बाजूनी उघड्या असणाऱ्या त्रेसष्ट ओऱ्या आहेत. खंडोबाची उपासना. खंडोबाचे उपासक मार्गशीर्ष प्रतिपदेपासून मार्गशीर्ष षष्टीपर्यंत सटीचे नवरात्र म्हणून कुळधर्म पाळतात. प्रतिपदेला सकाळी लवकर उठून सडा समार्जन करावे.
तसेच नंतर नवरात्र बसवणाऱ्याने स्नान करून शुचिर्भूत व्हावे. पत्री म्हणून देवाला नागवेलीची पाने, बिल्वपत्रे, हळदीची पाने, अशोकपत्रे, तुळशीपत्रे, दुर्वांकूर पत्रे, आंब्याची पाने, जाईची, कवठाची, जांभळीची, सब्जाची पाने देवास विशेष प्रिय आहेत असे मल्हारी महात्म्यामध्ये म्हटले आहे. मिळतील ती पत्री पाने देवास वाहावी. देवासमोर सुगंधी धूप जाळावा. उत्तम वस्त्रे अलंकार देवास अर्पण करावे. सहाही दिवस दिवा तेवत ठेवतात. देवाला रोज माळ वाहतात. देवाची पूजा करतात. नैवेद्य व आरती करतात. आरतीसाठी पिठाचे दिवेही केले जातात. सहा दिवसांपैकी एका दिवशी तरी उपवास केला जातो. तसेच मल्हारी महात्म्याचे, मल्हारी स्तोत्रांचे श्रवण देखील केले जाते. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे मल्हार सप्तशती या काळामध्ये आपण आवर्जून पठण करायचं आहे. आता अगदी तुम्हाला या पाच दिवसांमध्ये जमले नसेल तर कमीत कमी चंपाषष्ठीच्या दिवशी तरी तुम्ही मल्हार सप्तशती हे आवर्जून पठण करावे. पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण मल्हार सप्तशती या दिवशी आपण आवर्जून श्रवण करायचंच आहे. तसेच षष्टीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य, वांग्याचे भरीत, बाजरीचा रोडग्याचा नैवेद्य दाखवतात. खंडोबाच्या नैवेद्याला चातुर्मास सोडून आठ महिने वांगी चालतात. महाराष्ट्रात चातुर्मासात कांदा, लसूण, वांगी वर्ज्य असतात. कांदा फक्त चंपाषष्ठीच्याच दिवशी चालतो. चंपाषष्ठीच्या दिवशी ब्राह्मण सुवासनेस भोजन, वाघ्या मुरळीस भोजन घालावेच. भोजनानंतर त्यांना पान विडा दक्षिणा देऊन नमस्कार करावा. तसेच खंडोबाचे वाहन कुत्रा व घोडा यांनाही खाऊ घालावे. आता या दिवशी आपण कुत्र्याला देखील नैवेद्य द्यायचा आहे. तर आपण बाजरीची भाकर बनवायची आहे, त्यावरती आपण वांग्याचं भरीत ठेवायचं आहे आणि हे कुत्र्याला नैवेद्य खाऊ घालायचं आहे. तसेच आपण जेजुरीवरून अगदी भंडारा आणलेला असेल किंवा इतर कोणत्याही देवस्थानावरून तुम्ही भंडारा आणलेला असेल तर तो भंडारा आपण कुत्र्याला लावायचा आहे. यामुळे आपल्याला खंडोबारायाचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी जेव्हा तुम्ही मल्हार सप्तशती पठण करणार असाल तेव्हा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करा आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, तिच्यामध्ये हळद टाकायची आहे किंवा भंडारा टाकायचा आहे. आता ती खोबऱ्याची वाटी तिथेच राहून द्यायची आहे. त्यानंतर आपण मल्हार सप्तशती पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. मल्हार सप्तशती पठण किंवा श्रवण करून झाल्यानंतर हा भंडारा आपण आपल्या कपाळाला लावायचा आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील हा भंडारा लावावा. त्यानंतर हा भंडारा आपण घरामध्ये उधळायचा आहे. घरामधील चारही कोपऱ्यांमध्ये हा भंडारा टाकायचा आहे. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता ही दूर होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच तळी भरणे, उचलणे हाही नवस प्रकार करतात. नंतर नवरात्र उठवतात. काही घरातून चंपाषष्ठीच्या दिवशी वारी मागण्याची पद्धत आहे. वारीचा अजूनही एक प्रकार म्हणजे खंडोबाचा रविवार या पवित्र दिवशी काही घराण्यामध्ये वारी मागतात. तामण घेऊन पाच घरी वारी खंडोबाची म्हणून ओरडतात. साधारणपणे कोरडे पीठ वारीत दिले जाते. त्याची घरी येऊन भाकरी बनवून ती घरातील सर्वच जण प्रसाद म्हणून खातात. यामुळे अशा घरास खंडोबा अन्नधान्याची कमतरता कधीच भासू देत नाही असा समज आहे. या नवरात्रीमध्ये आपापल्या शक्तीनुसार खंडोबासाठी म्हणून दानधर्म करावा. अन्नदानास फार महत्त्व आहे. कुंकू अक्षतांसह पानविडा देखील द्यावा.
दिवटी बुदले याचे देखील महत्त्व असे आहे की मणिमल्लाचा वध केल्याने अंधार होता तो जावा म्हणून भक्तांनी उजव्या हातात सोन्याचे, पितळ्याचे किंवा लोखंडाची दिवटी घेऊन ती पेटवावी आणि देवास ओवाळावे. ओवाळताना पायापासून डोक्यापर्यंत देवास ओवाळावे. नंतर दिवटी डाव्या हातात घेऊन उजव्या हाताने पूजा करावी. नैवेद्य झाल्यावर ती दिवटी दुधात शांत करावी व ते दूध सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे. लग्न कार्यात अगर नंतर गोंधळ घालणे म्हणजेच मल्हारीची स्तुतीपर गाणी गाणे, एकने देवास त्यासाठी पाचारण करणे याही प्रचलित प्रथा आहे. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्र उत्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुळधर्म कुळाचार पाळावेत. मांसाहार मद्यपान करू नये, विषयाच्या आहारी जाऊ नये, घरामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा, आचरण शुद्ध ठेवावे, घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावे. आता चंपाषष्ठी मागील कथा काय आहे तर ते बघूया. तर आजच्या दिवशी शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी व मल्ल दैत्यांचा वध केला. मल्हारी मार्तंड हा महादेवाचा एक अवतार होता. कृतयुगात ब्रह्मदेवाने मणी व मल्ल राक्षसांना वर दिले होते की तुमचा पराभव कोणी करू शकणार नाही. हे वर प्राप्त केल्यावर ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांचा हा त्रास बघून ऋषीमुनींनी देवांकडे मदत मागितली. तेव्हा भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपले सात कोटी अर्थात एळकोट सैन्य घेऊन राक्षसांवर चालून गेले. मार्तंड भैरवांनी मणी राक्षसाची छाती फोडून त्याला जमीनदोस्त केले. तसेच मणी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान दे व माझे अश्वारूढ रूपही तुझ्या शेजारी राहावे अशी इच्छा व्यक्त केली. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले. नंतर मार्तंड भैरवांनी मल्ल राक्षसाचा पराभव केला. तेव्हा त्याने शरण जाऊन तुमच्या नावाआधी माझे नाव जोडले जावे अशी मागणी केली. तथास्तु म्हणून मार्तंड भैरवाने तेही मान्य केले. तेव्हापासून त्यांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाते. या दिवशी प्रामुख्याने वडे घारग्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. तसेच या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखवतात. तसेच या नैवेद्याचा काही भाग कुत्र्यांना देऊन त्यांची पूजा करून त्यांना देखील हा नैवेद्य वाढतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.